मित्रांनो, शाळेत असताना कधीकधी किशोर अवस्थेमध्ये आपल्याला कोणीतरी आवडू लागते. मनात त्याच्या किंवा तिच्याविषयी प्रेम वाढू लागतं. पण ते प्रेम कुणाच्या नशिबी असतं तर कुणाच्या नशिबी नसतं. घरची परिस्थिती किंवा अन्य कारणामुळे मनावर दगड ठेवून प्रेमाला आपल्याला मुकावं लागतं. कालांतराने आपलं लग्न एखाद्या दुसऱ्या व्यक्तीशी होऊन जातं आणि आपण आपल्या संसारात रमून जातो. तसेच आपल्या प्रेमिकाचं लग्नसुद्धा आपल्या डोळ्यासमोर होतं. त्यावेळी मात्र आपण काही करू शकत नाही. त्यानंतर या घटनेला भरपूर दिवस होऊन जातात आणि अचानक एक दिवस आपली प्रेमिका आपल्या डोळ्यासमोर प्रकट होते. आणि असंच काहीतरी प्रकार तृप्ती आणि किरण या दोघांमध्ये झाला होता. तिचे भरलेलं शरीर पाहून किरण चवताळतो आणि त्यानंतर ते दोघे एकत्र येऊन वासनेचा खेळ खेळतात आणि या वासनेच्या खेळासाठी नंतर घडतो एक मोठा हत्याकांड. त्याचबरोबर मित्रांनो, हा हत्याकांड पोलीस एका धाग्यावरून सोडवतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया घटना विस्ताराने. मित्रांनो, तृप्ती ही पती उमेश माडवी आणि चार वर्षाची मुलगी यांच्यासह उस्तने या गावी राहत होती. पती कामावर गेला की तिचा सगळा वेळ रिकामा जात असायचा. आपल्या छोट्या मुलीची आवरावर केली की ती इंटरनेटवर टाइमपास करत असायची. त्यामुळे ती सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणात ॲक्टिव्ह झाली होती. एक दिवस तिला किरण पाटील याची फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या हृदयात धडधड वाढू लागली. कानशील गरम झाले. तिला आता तिच्या शाळेतले दिवस आठवू लागले होते. तृप्ती ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेत किरण पाटील शिकत होता. दोघेही वयात आले होते. एकमेकांकडे ते आकर्षित झाले होते. दोघांच्याही मनात एकच भावना असल्याने त्यांच्या त्यात मैत्री आणि प्रेम जमायला वेळ लागला नाही. पाहता पाहता दोघे एकमेकांच्या प्रेमात गुरफटून गेले होते. तरुण वय आणि प्रेमाला मिळालेल्या प्रतिसादामुळे यातून एकमेकांच्या मनातील इच्छा पूर्ण करण्याची ओढ त्यांना लागली होती. पाहता पाहता ते जवानीचा आनंद लुटू लागले होते. पण हे प्रेम संबंध फार काळ टिकू शकले नाही, कारण तृप्तीचे लग्न उमेश यांच्याबरोबर ठरले होते. लग्न करून आता तृप्ती आपल्या संसारात मग्न झाली होती. तिचा पती उमेश हा एम I D C परिसरात कामाला होता. त्या दोघांना याचा संसार सुरळीतरित्या चालू होता. तृप्ती हिला मुलगी झाली होती, पण पहिला प्रेमी पुन्हा दिसल्याने ती सुखावून गेली होती. तिकडे किरण तिच्या मागे मागे होता. त्याला काही तिच्याशी लग्न करायचे नव्हते, पण त्याला मात्र तिला भोगायचे होते. त्याने तिला फेसबुकवरती काढले आणि फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्याला पाहून ती मनातून आनंदी झाली आणि तिने त्याची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली. गुण्या गोविंदाने चाललेला हा संसारात किरणने घुसखोरी केली होती. फेसबुकवरून तृप्ती व किरण या दोघांनी पुन्हा जवळीक साधली होती. एकमेकांशी चॅटिंग करत आणि एकमेकांचे मोबाईल नंबर घेऊन आता ते दोघे फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरती कॉलिंग करू लागले होते. एकमेकांच्या संपर्कात राहून ते आता सहवास वाढू लागले होते. आता पुन्हा एकदा त्यांच्या मनात वासनेची ठिणगी पडली होती. आपण विवाहित आहोत आणि एका मुलाची आई आहोत याचा विसर तिला पडला होता. लाज लज्जा सोडून ती त्याला भेटायला तयार झाली. मग तोही मागे हटला नाही. बाहेरच त्यांच्या गाठीभेटी होऊ लागल्या. दिवसाही कामसुखात ते दोघे रंगून जात होते. दोघांना एकमेकांची चटक लागली होती. किरण आता आपल्या शाळेतल्या प्रेमिकाचा भरभरून आनंद घेत होता आणि ती त्याला प्रतिसाद देत होती. तिने आपल्या चार वर्षाचे मूल बाजूला ठेवून आपल्या शरीराचे लचके तोडण्याचे त्याला जणू लायसन्स दिले होते. त्यांचे अनैतिक संबंध चोरी छुपे चालू होते. दोघेही अवैध संबंधातून सुख उपभोगत होते. त्यांचा हा खेळ गेल्या सात आठ महिन्यांपासून कधी लॉजवर तर कधी मित्राच्या प्रायव्हेट रूमवरती चालू होता. त्याचबरोबर तृप्तीला शाळेतला जुना प्रियकर भेटल्यामुळे ती हरखून गेली होती. पण समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे हे अवैध होतं. त्यांच्यातील संबंध कोणाला कळणार नाही असे त्यांना वाटत होते. पण तसे झाले नाही. तृप्तीच्या वागण्यात झालेला बदल, तिचे नेहमी नटून फिरणे आणि बाहेर जाणे तिचा पती उमेशला हे खटकू लागले. त्याच्या मनात तिच्या विरुद्ध संशय तयार झाला आणि त्यातूनच संशयातून त्यांचे खटके उडू लागले होते. पण ती बाहेर जाणे थांबवत नसल्याने त्यांच्यात तंटाही होऊ लागला. अखेरीस उमेशने तिच्यावर बंधने घातली. घरातून बाहेर पडायचं नाही असे त्याने तिला सांगितल्यामुळे तिचे घरातून बाहेर पडणे कमी झाले होते. त्यामुळे किरणला भेटण्यासाठी त्याच्यासाठी मुश्किल झाले होते. आपल्या प्रेमसंबंध आड पती उमेश येत असल्याने तृप्तीने प्रियकर किरण पाटील याला सांगितले, माझ्या पतीला आपल्याबद्दल संशय आलाय, त्यामुळे आपल्याला भेटता येणार नाही असे तिने त्याला सांगितले. आपले मिलन व्हायला असेल तर पती उमेशचा आडसर आपल्याला बाजूला केला पाहिजे. आणि त्या दोघांनी उमेशचा काटा काढण्याचं ठरवलं. त्या दोघांनी अगदी काटेकोरपणे नियोजन केले होते. ठरल्याप्रमाणे रात्री किरण पाटील हा तृप्तीच्या घराजवळ आला तर तृप्ती घरात झोपली होती. तिचा पती दिवसभर काम करून थकून आला होता. जेवण करून तो बेडरूममध्ये झोपी गेला होता. तो गाढ झोपेत असल्याची तृप्तीने खात्री करून घेतली आणि प्रियकर किरणची वाट पाहू लागली. दरम्यान किरणने तृप्तीला मिस कॉल केला. तशी ती उठली आणि दबक्या पावलाने घराच्या दरवाजाजवळ आली. तिने गुपचूप दरवाजा उघडला आणि किरणला आत घेतले. पण प्लॅनप्रमाणे पुढचे काम करण्याऐवजी तिला पाहताच किरणने तिला मिठीत घेतले. तीही त्याला बिलगली होती. दोघे हॉलमध्येच अश्लील चाळे करू लागले होते. तिकडे उमेश झोपेतून जागा झाला, पण शेजारी तृप्ती न दिसल्याने तो तडक उठला आणि हॉलमध्ये आला.
समोर तृप्ती व तिचा प्रियकर किरण दोघेही त्याला दिसले. हे पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. रागाच्या भरात लाकडी दांडके घेऊन तो किरणकडे धावला. लाकडी दांडकेने तो किरणवरती हल्ला करू लागला. त्यानंतर किरणही उमेशच्या अंगावरती धावून गेला. त्याने लोखंडी पाईपने उमेशच्या डोक्यात जोराने प्रहार केला. उमेशचे डोके फुटून रक्त वाहू लागले. हा फटका इतका जोरदार होता की उमेश आता खाली कोसळला होता. ही संधी साधून तृप्ती आता उमेशच्या छातीवरती बसली होती. तिने त्याचे दोन्ही हात पकडले तर किरणने घरातील तृप्तीचा स्कार्फ घेऊन उमेशचा गळा आवळला. तृप्ती आणि तिचा प्रियकर यांनी केलेल्या हल्ल्यात उमेश जागीच ठार झाला. त्यांनी आपल्या प्रेमसंबंधाच्या आड येणाऱ्या उमेशला कायमचे संपवले होते. पण हा खून उघडकीस आला तर आयुष्यभर आपल्याला तुरुंगात खडी फोडावे लागेल या विचारातून त्यांनी त्या डेड बॉडीची विल्हेवाट लावणे गरजेचे होते असे ते दोघे विचार करू लागले. त्यानंतर घरातील एका पोत्यात त्याचा मृतदेह त्यांनी कोंबला. पोत्यात भरलेला तो मृतदेह ॲक्टिवा स्कूटरवरून किरण ओमजे गावच्या हद्दीत घेऊन गेला. त्या ठिकाणी असलेल्या जुन्या विहिरीत किरण ते पोते फेकून देतो. पण त्या पोत्याचे तोंड व्यवस्थित बांधले नसल्यामुळे तो मृतदेह बाहेर निघाला होता हे किरणच्या लक्षात आले नाही. आता विहिरीतच मृतदेह कुजून जाईल असा विचार करून किरण तेथून पसार झाला. दुसऱ्या दिवशी आपण केलेले कृत्य उघडकीस येऊ नये म्हणून तृप्तीने उमेश हा घरातील सोन्याचे दागिने व कपडे घेऊन कुठेतरी निघून गेला आहे असा बनाव केला. तसेच नातेवाईकांना सांगून तिने पोलीस ठाण्यात जाऊन नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलीस बेपत्ता उमेशचा तपास करू लागले, पण तो काही सापडला नाही आणि आपण केलेले कृत्य उघडकीस येणार नाही असे त्या दोघांना वाटत होते. पण पोलीस एका जागेवरून साऱ्या प्रकरणाचा छडा लावतात हे त्यांना माहीत नव्हते. त्यानंतर वांजेगावच्या महिला पोलीस पाटलांचे पती ज्ञानदेव म्हात्रे यांनी पोलीस ठाण्यात फोन करून पवनगावच्या हद्दीत रोड लगतच्या एका विहिरीमध्ये एक अनोळखी इसमाचा मृतदेह पडल्याची माहिती दिली. ही माहिती पोलिसांना समजल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तो मृतदेह अंदाजे तीस ते पस्तीस वर्षाच्या तरुणाचा होता. मृतदेह बऱ्यापैकी सडलेला असून त्या तरुणाच्या डोक्यात जखम होऊन त्याचा रक्तस्राव झाला होता. याशिवाय त्या तरुणाचा गळा स्कार्फने आवळलेला असल्यामुळे विहिरीमध्ये एक पोतही सापडलं होतं. घटनास्थळी मृतदेहाची पाहणी करत असताना कोणीतरी या अज्ञात तरुणाचा गळा आवळून खून केला आहे अशी समज बऱ्यापैकी पोलिसांना आली होती. त्यानंतर पोलीस गावातील कोणी व्यक्ती बेपत्ता आहे का याची माहिती काढू लागले. तेव्हा उसने गावच्या हद्दीतून उमेश माडवी हा इसम गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता असल्याचे पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी तो मृतदेह उमेशची पत्नी म्हणजे तृप्तीला दाखवला. त्यानंतर तिने तो मृतदेह उमेशचा आहे हे मान्य केले.
आपल्या पतीचा मृत्यू झाला आहे हे समजताच उमेशच्या पत्नीने म्हणजेच तृप्तीने हंबरडा फोडण्यास सुरुवात केली. त्यानंतर थोडा वेळ गेल्यानंतर पोलिसांच्या असे लक्षात येते की उमेशने शेवटचा कॉल आपल्या पत्नीला केला होता. त्यामुळे पोलीस चौकशी करण्याच्या उद्देशाने उमेशच्या पत्नीच्या घराकडे रवाना होतात. त्यानंतर पोलिसांनी तिच्याकडे चौकशी करत असताना उमेश ते कोणाशी वैर होते का याबाबत विचारणा केली. पण उमेश हा साधा स्वभाव होता, तो कोणाशी जास्त बोलत नव्हता. आपले काम व आपले कुटुंब आता त्यांचा दिनक्रम झाला होता अशी माहिती तृप्तीने दिल्यानंतर मग त्याची हत्या कोणी केली व का केली हा प्रश्न आता पोलिसांच्या समोर होता. उमेश घरातून किती हजाराचे दागिने घेऊन गेला आहे याबाबत तो तिकडे चौकशी करत असताना पोलिसांची नजर घरातील भिंतीवर लटकलेल्या तृप्तीच्या फोटोकडे गेली. त्यावेळी तृप्ती हिच्या गळ्यामध्ये एक स्कार्फ होता आणि तो स्कार्फ मयत उमेशच्या गळ्याभोवती गुंडाळलेला होता. त्यामुळे उमेशचा त्याच्या राहत्या घरीच गळा आवळून खून झाला आहे असे पोलिसांच्या लक्षात येते. त्यानंतर पोलीस तृप्तीला पोलीस स्टेशनमध्ये हजर करतात. पोलीस तिच्याकडे चौकशी करतात. ती पोलिसांच्या पोकळ बांबूच्या दणक्यासमोर जास्त वेळ टिकत नाही. त्यानंतर तिने सर्व हकीकत पोपटासारखी पोलिसांना सांगून टाकली. अशा प्रकारे तृप्तीला तिथे अटक झाली होती. तिचा प्रियकर आरोपी किरण पाटील हा पोलिसांच्या हाती लागला नव्हता. त्याचा तब्बल सहा महिने पोलीस शोध घेत होते. त्यानंतर पोलिसांनी लपून बसलेल्या किरण पाटील याला रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात असणाऱ्या तळावर येथून पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. अशा प्रकारे पोलिसांनी त्या दोघांना यशस्वीरित्या गजाआड केले. त्याचबरोबर मित्रांनो, या घटनेचा येथे अंत होतो. तुम्हाला काय वाटतं या घटनेबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.